तो सूर्य जसा दिवसाला चमकतो, चंद्राने जर विचार केला असता मला सुद्धा दिवसाला चमकायचं आहे, तर कधीच ते प्रॅक्टिकली पॉसिबल झालं नसतं. बऱ्याच मुला मुलींना असं वाटतं की तो पुढे निघून गेला, ती पुढे निघून गेला. नाही, आजच्या जगामध्ये कोणी कोणापेक्षा पुढं नाही आणि कोणी कोणापेक्षा मागं नाही, कोणी कोणापेक्षा छोटं नाही. बघा, असं म्हणतात की डासापेक्षा चिमणी मोठी आहे, चिमणीपेक्षा कावडा मोठा, कावडापेक्षा घार मोठी, घारीपेक्षा गरुड मोठा, पण गरुडापेक्षा हे आकाश मोठे आहे आणि आकाश कोणाच्या बापाच्या मालकीचे नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला जेवढं मोठी उंच भरारी घेता येत असेल तेवढी उंच भरारी घेण्याचं सामर्थ्य ठेवता आलं पाहिजे. हे सामर्थ्य प्रत्येकामध्ये आहे. हा पोटेन्शियल, हा स्पार्क, ही ताकद प्रत्येकाच्या अंगामध्ये दडलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं ते आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि असं म्हणतात की जर तुम्हाला आपल्या आयुष्यामध्ये यश मिळवायचं असेल तर पहिल्यांदा दोन गोष्टी तुमच्याकडे असाव्या लागतात. एक म्हणजे तुमच्याकडे सातत्य असावं लागतं, संयम असावं लागतं आणि दुसरं म्हणजे स्वतःवरचा आत्मविश्वास असावा लागतो. या दोन गोष्टी तुमच्याकडे असला, मला माहित आहे की या ठिकाणी सर्व गुणवंत विद्यार्थी आहेत ज्यांचा सत्कार होणार आहे आणि त्यांच्यामध्ये ही गोष्ट कॉमनपणाने मिळेल. त्यांच्यामध्ये सातत्य होतं, संयम होतं, पेशन्स ज्याला आपण म्हणतो ते होतं आणि स्वतःवरचा आत्मविश्वास होता, सेल्फ कॉन्फिडन्स होता, म्हणून इतकं सगळं झालंय. संत कबीरांनी फार सुंदर लिहिलंय, धीरे धीरे रे मना धीरे सब कुछ होय, माली सींचे सौ घडा ऋतू आये सो फल होय. म्हणजे बघा, एक साधं उदाहरण बघा, एखादा आंब्याचे झाड तुम्ही आज लावता, त्याला दर दिवशी पाणी देता, खत पाणी देता, त्याला व्यवस्थित निगराणी राखता आणि लगेच दुसऱ्या महिन्यामध्ये तुम्ही अपेक्षा करता की नाही या आंब्याच्या झाडानं मला फळ दिलं पाहिजे. आहे का पॉसिबल? आपण काय करतो, आपण वाट पाहतो, आपण संयम ठेवतो, स्वतःवर विश्वास ठेवतो की नाही एक ना एक दिवस उशीर का होईना पण हा झाड आपल्याला फळ देईल. हा आत्मविश्वास आपल्यामध्ये सुद्धा असला पाहिजे. एखाद्या क्षेत्रामध्ये जर आपण नव्यानं करिअर निर्माण करण्याचा प्रयत्न करत असू तर आपल्यामध्ये सातत्य आणि संयम असलं पाहिजे. आणि दुसरं मी सांगितलं की आपल्यामध्ये दुसरी गोष्ट असली पाहिजे, ते म्हणजे कॉन्फिडन्स, आत्मविश्वास. जोपर्यंत आपल्यामध्ये आत्मविश्वास नसेल तोपर्यंत आपण आपल्या आयुष्यामध्ये कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. आणि कोण म्हणतो आजच्या तारखेमध्ये आत्मविश्वासाची कमी आहे मुला मुलीमध्ये? प्रत्येक मुलामध्ये, प्रत्येक मुलीमध्ये, प्रत्येक माणसामध्ये आत्मविश्वास आहे. बघा ना, लोक म्हणतात की 4 दिवसाची जिंदगी आहे आपली, 4 दिवसाचं जगणं आहे आपलं. संतांनी तर सांगितलं की 7 दिवसामध्ये प्रत्येकाच्या माणसाचं मरण ओढवतं. सोमवारला माणसाचा जन्म होतो, मंगळवारला मोठे होतो, बुधवारला शिक्षण संपून नोकरीवर लागतो, गुरुवारला लग्न होतं, मुलं बाळ होतात, शुक्रवारला नातू नातरांच्या होतो, शनिवारला म्हातारा होतो, रविवारला मरून जातो, संपला आमचं आयुष्य. 7 दिवसाचं आपलं आयुष्य संपून जातं, पण तरी आपण रिचार्ज 28 दिवसाचा मारतो. माझ्यासारखी माणसं तर वर्षभराचा रिचार्ज करतात. याला म्हणतात आत्मविश्वास, याला म्हणतात कॉन्फिडन्स. वर्गात गुरुजी विचारायचे, शिक्षक पोरांना विचारायचे, पोरांनो समजला का रे सगळं? समजला काहीच नसते त्या पोराला, पण तरी मान हलवते, हो सर समजला. याला म्हणतात आत्मविश्वास. आत्मविश्वास प्रत्येक मुलामध्ये आहे, प्रत्येक मुलीमध्ये आहे, परंतु ते आम्हाला बाहेर काढता आलं पाहिजे, बाहेर जगाला दाखवता आलं पाहिजे आणि ते आत्मविश्वास जगता आलं पाहिजे. आणि प्रत्येक मुलाला, प्रत्येक मुलीला मला एक सांगणं आहे की बघा बाळांनो, आयुष्यामध्ये आपल्याला किती मोठं व्हायचं आहे तर तुमच्या आई वडिलांना तुमच्या सार्थ अभिमान वाटला पाहिजे, इतकं आम्हाला मोठं होता आलं पाहिजे. बघा ना, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही ज्ञानाचे महातीर्थ म्हणून ओळखतो, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्ञानाच्या महामेरू म्हणून आपण ओळखतो, त्या बाबासाहेब आंबेडकरांकडे काय होतं? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणी आपल्या आईचे साधं प्रेम सुद्धा मिळालं नाही. बघा, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणी आपल्या आईचे साधं प्रेम सुद्धा मिळालं नाही, पण तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्या आमच्यासारख्या लाखो करोड लेकरांचे मायबाप होतात. ही गोष्ट साधी नाही, हा इतिहास साधा नाही. 6-7 वर्षाच्या भिवा जेव्हा शाळेत जायच्या, विद्यार्थ्यांना पिण्यासाठी पाण्याचं माठ ठेवलेलं असायचं, पण भिवा त्या माठाला हात लावू शकत नव्हता, कारण त्याला अस्पृश्य म्हणून हिनवलं जायचं. दुपारी फडक्यात बांधून आणलेली भाजी भाकरी उन्हामुळे कडक होऊन जायची, खाताना घशाला कोरड पडायची, घशातला घास घशातच अडकायचा आणि सपाटून तहान लागायची. भिवा त्या माठाकडे ताटकळत पाहत उभा राहायचा, पण त्या माठाला हात लावू शकत नव्हता, कारण त्याला अस्पृश्य म्हणून हिनवलं जायचं. बघा ना, आपल्या घरामध्ये जर एखादा पाहुणा आला तर पहिल्यांदा आपण त्याला पाण्यासाठी विचारतो. ही आपली हिंदू धर्म संस्कृती, आपली संस्कृती. पण या एवढ्या सुंदर संस्कृतीला असं काय झालं की एका तहानलेल्या लेकराला साधं पाणी मिळत नव्हतं. पण विचार करा, हाच तो वर्गाबाहेरचा भिवा, साध्या पाण्यासाठी तडफडत उभा राहिलेला भिवा जगाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा ज्ञानवंत होतो, जगाच्या इतिहासातला सर्वात मोठा प्रज्ञावंत होतो. आणि त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यांपुढे ठेवून काही पोरं विदेशामध्ये शिकतायत, मोठमोठ्या विद्यापीठामधून आपलं शिक्षण पूर्ण करून बाबासाहेबांचं नाव मोठं करतायत. प्रणय शतलज नावाच्या कवी तो असं म्हणतो की अपने पढ़ाई के दम पर वो सीने पर चढ़ रहे हैं, अपने पढ़ाई के दम पर वो सीने पर चढ़ रहे हैं, देखो गौर से वो अपने बाप की जंग लड़ रहे हैं. अरे जिसको रखा था क्लास के बाहर बिठाकर, जिसको रखा था क्लास के बाहर बिठाकर, उसी भीमराव के बेटे आज फॉरेन में पढ़ रहे हैं. ही ताकद आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या व्यक्तिमत्वाची. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्याकडे आई वडील आहेत, आई बापाचे प्रेम आपल्या सोबत आहेत, आणि म्हणून आम्हाला आपल्याला गगन भरारी घेता आली पाहिजे. मी इकडे सांगली जिल्ह्यामध्ये होतो, मी त्या बस स्टँडला बसून होतो. आता मी ते एक जण असतात ना, हात पाहणारे ज्योतिषी असतात. आता काही लोक ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवतात, काही लोक ठेवत नाही. मी जनरली ठेवत नाही. आता बस स्टँडला बसून होतो, ते आले हात पाहणारे, म्हणे बाळा म्हणे मी तुझा हात पाहू शकतो. म्हटलं महाराज मी काय हात वगैरे दाखवत नाही, मी पाहून देतो म्हणे, घे ना म्हणे. त्या महाराजांनी माझा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणले बाळा काशी केली वनवाशी केली, नशिबी तुझ्या साडेसाती आली म्हणे. म्हटलं महाराज मराठीत बोला की, मराठीतच बोलतो ऐक की म्हणे. म्हणे काशी केली वनवाशी केली, नशिबी तुझ्या साडेसाती आली, घाबरू नको, उपाय सांगतो, एकदा पिंपळाला 10 दक्षिणा घाल, एकदा आईची वाटी ठेव, 101 रुपया दे म्हणे. म्हटलं महाराज 101 रुपया नाही आहे तो, मीच तेवढा लांबून आलो इकडे, माझ्याकडे कुठं असणार. महाराज म्हणाले देऊ नकोस बाळा, मन बघत होतो, पैसा खोटा दगडातला देव मोठा. पुन्हा त्याने हात हातात घेतलं, म्हणे तू लोकांसाठी लई करतो पण तुझ्यासाठी कोणी करत नाही म्हणे. तू लोकांसाठी लई करतो पण तुझ्यासाठी कोणी करत नाही. रात्री म्हणतो येऊ करू तेऊ करू, सकाळी म्हणतो काय करू काय करू, तोंडात रसवंती आहे बघ म्हणे, तुझ्या राजकारणात तरी पडू नकोस आणि पडलास तर सख्या बापावरही विश्वास ठेवू नकोस, 51 रुपये दे म्हणे. म्हटलं 51 नाही आहेत महाराज. थोड्या वेळानंतर त्याच्या मनामध्ये जागला बाई, म्हणले हा पोरग काय असं काय पैसे देणार नाही. मग शेवटी म्हणालाय आई शपथ खरंच सांगतोय, खोटं सांगत नाही, पंढरपूरहून आलोय, तुळजापूरला चाललोय, तुझ्या नावानं आईला तेल वाईन 21 रुपये तरी दे म्हणे. म्हटलं महाराज 21 रुपये नाही, 11 रुपये आहेत म्हणे. 11 नाहीत म्हणे, 1 रुपये 1 रुपये नाहीत म्हटलं. त्या दिवशी महाराजांनी मला आशीर्वाद दिला, बाळा म्हणे अख्खा महाराष्ट्र फिर म्हणे, अख्खा देश फिर म्हणे, तो शनी तुझ्या काही नाही बिघडू शकेल म्हणे, ज्याच्या खिशामध्ये 1 रुपये नाही का करेल म्हणे शनी बिघडू नाही त्याचा.
पण त्या दिवशी मला एक गोष्ट लक्षात आली. बघा, काही लोक ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवतात, काही लोक ठेवत नाही. छत्रपती संभाजीराजे असे म्हणाले होते, मनगटातली ताकद संपली की माणूस हातामध्ये भविष्य शोधायला निघतो. आपल्या मनगटातली ताकद कधी संपू देऊ नका, त्या मनगटातलं कर्तृत्व कधी संपू देऊ नका. आणि बघा, त्या निसर्गानं, त्या भगवंत परमेश्वरानं प्रत्येक मुलाला, प्रत्येक मुलीला दोन ज्योतिषी ऑलरेडी देऊन ठेवलाय. तुमच्या मनातलं जाणणारी तुमची आई आणि तुमच्या भविष्य ओळखणारा तुमचा बाप हे जगातले सगळ्यात मोठे ज्योतिषी आहेत, लक्षात ठेवा. जगातले सगळ्यात मोठे ज्योतिषी. आपली आई जर आपल्याला म्हणत असेल, आपण जर सुंदर कपडे घातले, आई समोर उभा राहिलो, आईनं म्हटलं की कपडे व्यवस्थित दिसत नाही, तर आपण नाहीच घालायचे, कारण आई प्रेमाच्या बोलानं आपल्यासोबत बोलते. आणि बाप जर म्हणत असेल की बाळा या मार्गाने चालायचं नाही, आयुष्यामध्ये असं करायचं नाही, तसं करायचं नाही, तर बाप अनुभवाच्या बोलानं आपल्याला सांगत असतो. आणि म्हणून आई वडिलांचे म्हणणं आपण ऐकलं पाहिजे. आज काय झालं माहित आहे, पोरं जराशी मोठी व्हायला लागली, ओठांवरती मिसरूड फुटायला लागलं, कॉलेजमध्ये जायला लागली की पोरं मायबापांना प्रश्न करतात, काय कमावून ठेवलं म्हणे आमच्यासाठी, काय केलं म्हणे आमच्यासाठी. मग तुम्हाला सगळ्यांना सांगणार, आई वडिलांनी जेवढे उपकार आपल्यावरती केले त्या उपकारांची परतफेड आपणच काय हो, या जगातला कोणताच व्यक्ती आपल्यावर तेवढे उपकार करू शकणार नाही जेवढे उपकार आई वडील म्हणून आमच्यावरती त्यांनी केलाय. आणि म्हणून तुम्हाला सांगणार, त्या आई वडिलांची किंमत आम्हाला पहिल्यांदा समजून घेता आली पाहिजे. माझा एक मित्र आहे, तुम्हाला दादा जिवंतपणी लेकरांना आईची किंमत कळत नाही म्हणे, मला कोणीतरी विचारून बघावं म्हणे की आईची किंमत काय असते. तो माझा मित्र चौथ्या वर्गामध्ये होता तेव्हा त्याची आई वारली, आई मरण पावली. लेकराला आईचे प्रेम कमी पडू नये म्हणून बापानं दुसरं लग्नही केलं, पण त्या सावत्र आईनं कधी त्या लेकराला आईचे प्रेम दिलं नाही. वर्षभरामध्ये तिला तिचं मूल जन्माला आलं, तिला तिचा मुलगा जन्माला आला, तिनं आपल्या लेकराला गोडधोड चारलं, आपल्या लेकराला चांगलं मोठं केलं, पण माझ्या त्या सावत्र, त्या आपल्या सावत्र पोराकडे जरा सुद्धा बघितलं नाही. आज तो पोरगा माझ्या वयाचा आहे, माझ्या वयाच्या एक दिवस तो माझ्या जवळ बसलेला होता आणि म्हणाला, दादा ज्याला आई असते ना दादा म्हणे त्याला आईची किंमत कळत नाही, मला कोणीतरी विचारून बघावं आईची किंमत काय असते. दादा म्हणे ज्या आठवड्याला मी माझ्या पैशांनी बाजार करून आणतो म्हणे त्या आठवड्याला मी माझ्या सावत्र आईला हक्काने म्हणू शकतो म्हणे की आई मला ही भाजी नको, मला ती भाजी बनवून दे. आणि ज्या आठवड्याला माझ्याकडे पैसे राहत नाही, मी माझ्या पैशांनी बाजार करून आणत नाही, त्या आठवड्याला माझी आई माझ्या ताटामध्ये जे वाढेल ते मी गपगुमान मान खाली घालून खाऊन घेतो दादा म्हणे. जिवंतपणी लेकरांना आईची किंमत कळत नाही. ढगाआड गेलेला चंद्र, ढगाआड गेलेला सूर्य कधीतरी पुन्हा आपल्याला दिसेल, पण मातीआड गेलेली आपली आई, मातीआड गेलेला आपला बाप आपल्याला पुन्हा कधी सापडणार नाही. म्हणून मुला मुलींना प्रत्येकाला मला सांगणं आहे, आपल्या आई वडिलांवर जिवंतपणे प्रेम करा. आमच्या मित्र आहे म्हणून एक सांगणं आहे, आयुष्यामध्ये खूप मोठे व्हा. आपण काय होतं माहित आहे का, आपण जरासे मोठे झालो, शहरामध्ये जायला लागलो, शहराची हवा अशी लागून जाते, खेड्यात सुटणाऱ्या म्हाताऱ्या मायबापांकडे आपलं लक्ष राहत नाही. मी सगळ्या मुला मुलींना सांगणं आहे, आयुष्यामध्ये खूप मोठे व्हा, खूप पैसे कमवा, खूप मोठ्या मोठ्या पदावर जा, पण आपल्या म्हाताऱ्या मायबापांना कधी विसरू नका. गावात कोणीतरी अफवा पसरवली, गाव सोड तरच तुझी प्रगती होईल. मग काय, गाव सोडण्याच्या नादामध्ये काही लोक पुण्यामध्ये गेले, काही लोक पिण्यामध्ये गेले, काही लोक गायछाप चुन्यामध्ये गेले, पण जे मुंबई पुण्या शहरामध्ये गेले साहेब, ते परत कधी पुन्हा गावाखेड्यामध्ये आलेच नाही.
शहरामध्ये जाऊन थाटामाटामध्ये मोठ्या संसाराला सुरुवात केली, मोठं घर बांधलं, मोठी गाडी विकत घेतली, लेकरांना मोठमोठ्या शाळेमध्ये पाठवतायत, पण खेड्यामध्ये सुटलेल्या म्हाताऱ्या मायबापांकडे त्यांच्या लक्ष राहिलं नाही. तुम्हाला माहित आहे, शहरात राहणाऱ्या पोरांना, आता प्रत्येकच मुलांच्या बाबतीत बोलत नाही, शहरात राहणाऱ्या मुलाला खेड्यातल्या मायबापांची आठवण कधी येते माहित आहे? शहरातल्या सुनबाईची डिलिव्हरी झाली की नातवांना सांभाळायला कोणी नाही म्हणून खेड्यातल्या मायबापांची आठवण केली जाते. तरी माझ्या धोतर नेसलेला म्हातारा बाप, लुगडं नेसलेली म्हातारी माय मोठ्या गुन्ह्या गोविंदांनी निघून जाते की चला बा, याच बहाण्यानं आपल्याला आपल्या नातवाचे तोंड तरी बघायला मिळणार म्हणून. आणि म्हणून सगळ्या मुला मुलींना मला एक सांगणं आहे, बाळांनो खूप मोठे व्हा, पण एवढे मोठे होऊ नका की ज्या आईवडिलांनी आपल्याला आकाशामध्ये उडण्यासाठी पंख दिले त्याच पंखांना आपण कधीतरी विसरून जाऊ. कारण बघा, आपल्याला आयुष्यामध्ये किती मोठं व्हायचं आहे तर आपल्या आईवडिलांना आपला सार्थ अभिमान वाटला पाहिजे, पोरांनो इतकं आम्हाला मोठं होता आलं पाहिजे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मुलींची संख्या आहे. असं म्हणतात की घरामध्ये जेव्हा मुलगी जन्माला येते ना, घरामध्ये मुलगी जन्माला आल्यानंतर त्या मुलीसाठी त्या बापाचे फक्त दोनच स्वप्न असतात, एक तर तिचे शिक्षण आणि दुसरं म्हणजे तिचे लग्न. तिच्या शिक्षणासाठी बाप जीवाच्या रान करून टाकतो, स्वतः फाटके तुटके कपडे वापरेल पण आपल्या पोरीला नवीन विकत घेऊन देईल, स्वतः तुटकी चप्पल वापरेल पण आपल्या पोरीला कधी कोणत्याही गोष्टीची कमी करत नाही. तुम्ही फक्त आपल्या वडिलांना म्हणा, बाबा मला डॉक्टर व्हायचं आहे, मला वकील व्हायचं आहे, मला अधिकारी व्हायचं आहे, काय व्हायचं आहे ते हो, बाप कधीच तुम्हाला कोणत्या गोष्टीची कमी करणार नाही, कधीच नाही. आणि जेव्हा मुलगी वयात येते ना, मुलगी वयात आल्यानंतर बाप असं थाटामाटामध्ये तिचे लग्न करतो. मुलीच्या बघण्याच्या कार्यक्रमापासून ते पोरीच्या पाठवणीपर्यंत बाप एवढा आनंदी असतो, एवढा उत्साही असतो, त्याच्या डोळ्यामध्ये आसवाचा थेंब येत नाही. पोरीच्या लग्नामध्ये बाप असं फेटा घालून मांडवामध्ये मिरवत असतो, बापाच्या डोळ्यामध्ये आसवाचा एक थेंब येत नाही. पण ज्या दिवशी ते पोरीची पाठवणी केली जाते ना, जावई बापूला सांगते, जावई बापू अहो तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलाय हो, पोरीला तेवढं सांभाळून घ्या. दिवसभर त्या बापाच्या डोळ्यामध्ये आसवाचा थेंब येत नाही दिवसभर. पण पोरीची पाठवणी केल्यानंतर त्याच मांडवाच्या खांबाला टेकून जो एकटाच रडतो तो तुमच्या बाप नावाचा माणूस असतो, लक्षात ठेवा.